श्रावण महिना सुरू झाला आहे. घरोघरी आता आपण सण सगळे करणार आहोत. अशा वेळेला काही पदार्थ हे आवर्जून प्रत्येक घरामध्ये केले जातात, ते म्हणजे आळूची भाजी आणि पंचामृत. आणि सगळ्यांनाही आळूची भाजी आणि पंचामृत आवडत असतं, पण तरीसुद्धा एक आहे बरं का, प्रत्येकाच्या घरची आळूची भाजी करण्याची, पंचामृत करण्याची पद्धत वेगळी असते. आज आपण बघणार आहोत ती नेहमी सर्वसाधारण जी लग्न कार्यात म्हणा किंवा सणावारी केली जाते त्या आळूच्या भाजीची पद्धत बघणार आहोत आणि तसंच पंचामृत. चला तर म्हणजे बघूयात कशी करायची ते. आता ही आपण बागेतलीच आपली आळूची पानं आणली, बरं का, ही वड्याची आळूची पानं. आता वड्याची आळूची पानं कशी ओळखायची, तर ती काळपट रंगाची असतात. आणि भाजीची पण मिळतात, पण काही काहीला भाजीची ना खाजरी असतात आणि ती जर आपल्या लक्षात नाही आलं तर ती भाजी खाजरी होते, म्हणजे घशाला त्रास होतो. म्हणून मी शक्यतो खाली एकतर आपल्या घरामध्ये आहेत तेव्हा मी शक्यतो हीच पानं वापरते. आळू हा खाजरा असतो, त्यामुळे ज्या वेळेला आपण आळू निवडतो किंवा चिरतो त्यावेळेला हाताला थोडासा तेलाचा हात लावावा बरं का. समजा जर एखादा आळू खाजराच असेल तर अतिशय अंग खाजवतं, अशा वेळेला त्याला आमसुलं म्हणा किंवा चिंच असं काहीतरी आंबट चोळलं तर तो खाजरेपणा कमी होतो. आता ही पानं मी खालनं आणताना एकदा स्वच्छ पाण्यातनं खालनं नळाखालनं धुवून आणली, पण तरीसुद्धा आता पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे त्याला माती किंवा अशी अस्वच्छ दिसतात, म्हणून आता ही सगळी पानं आपण कापडाने स्वच्छ पुसून घेऊया. पण नुसती पुढच्या बाजूने नाही तर ही मागच्या बाजूने, विशेषतः ही जी कड असते की नाही, इथून सुद्धा ही पुसून घ्यायची. आणि याची देठं असतात ती सुद्धा भाजीत वापरायची बरं का आपल्याला. ती कशी सोलायची, ती कशी वापरायची तेही मी तुम्हाला दाखवते. आता ही पानं पुसून घेऊन आपण बारीक चिरून घेऊया. आता ही अळूची देठं आहेत ही सुद्धा आपण सोलून घ्यायची बरं का. म्हणजे याचं असं असतं ना, हे साल असं काढून घ्यायचं, म्हणजे खाजरेपणा कमी होतो. आणि नंतर आपण ज्या वेळेला आपली पानं चिरणार आहोत ना, त्याचबरोबर ही अळूची देठं सुद्धा अगदी बारीक बारीक चिरून त्याच्यामध्ये घालायची. या देठांची कोशिंबीर सुद्धा खूप छान होते बरं का, आहे की नाही, अगदी शेवटपर्यंत ओढलं जातं. अशा पद्धतीने आपण ही सगळी देठं सोलून घेऊया. आता अळूच्या भाजीबरोबर आंबट चुका पण घालतात, त्यामुळे अळूची भाजी मिळून येते. समजा आता काही आपल्या अमेरिकेत असलेल्या काही व्ह्युअर्सनी विचारलं होतं की आंबट चुका इथे आम्हाला अमेरिकेत मिळत नाही, मग अशा वेळेला पालक घातला तरी चालू शकतो. आणि मुख्य चिंचेचं प्रमाण थोडंसं वाढवायचं, कारण आंबट चुक्याचा थोडा आंबटपणा पण या भाजीत आलेला असतो की नाही, थोडंसं चिंचेचं प्रमाण वाढवायचं. तर हा आंबट चुका सुद्धा स्वच्छ धुवून आपण चिरून घेऊयात. आंबट चुका घेताना त्याच्या जर कोवळ्या देठं असतील तर ती सुद्धा घेतली तरी चालू शकतात.
आता हे पहा, आपण आळू चिरून घेतलाय, त्याच्या शेजारी देठी चिरून घेतली आहे, नंतर आंबट चुका चिरून घेतलाय आणि वाटीमध्ये तुम्हाला दिसतंय ना ते दाणे, हरभऱ्याची डाळ आणि खोबऱ्याचे काप असे एक 2-4 तास आधी मी भिजत टाकले होते, ते घेतले. बाकी फोडणीला काय आपल्याला मेथी आहे आणि कढीपत्ता, मिरच्याचे तुकडे, बस एवढं असेल की आपली आळूची भाजी तयार होते. आणि मुख्य म्हणजे चिंच पण आधी भिजवून ठेवली बरं का, कारण त्याचा कोळ आपल्याला आळूच्या भाजीमध्ये घालायला लागेल. आता आपण पहिल्यांदा काय करूयात, ही भाजी सगळी उकडून घेऊयात. त्याच्याकरता आपण कढईमध्ये पाणी उकळत ठेवले आणि आता ती भाजी आपण त्याच्यात घालूया. आहे की नाही? हे पाहिलं का तुम्ही, आंबट चुक्याच्या भाजीचा हळूहळू रंग बदलत आला. आता ह्याच वेळेला जर तुमच्याकडे आंबट चुका नसेल तर या आळूबरोबरच आपण बारीक चिरलेला पालक सुद्धा आपण शिजवून घ्यायचा. आजची खास टीप बरं का ही. आता ह्याच्यामध्ये आपण भिजवलेले दाणे, खोबरे आणि हरभऱ्याची डाळ घालूया. कुकरमध्ये सुद्धा आपण ही भाजी शिजवून घेऊ शकतो. फक्त त्यावेळेला एका वेगळ्या वाटीमध्ये दाणे, खोबरं आणि हरभऱ्याची डाळ शिजत टाकावी, कारण आपल्या नंतरही घोटायची असते की नाही, ती खूप शिजली गेली असेल तर मग दाणे आणि हे खोबरं आपल्या कुकरमध्ये जास्त शिजलं जातं. आता हे आपण चांगलं शिजवून घेऊयात. एक 4 मिनिटांमध्ये ही भाजी शिजली जाईल. कुकरमध्ये शिजलेली भाजी आणि अशी शिजलेली भाजी याच्यात सुद्धा चवीत थोडासा फरक पडतो बरं का. भाजीला आपल्या उकळी आली आहे. आता आपण थोडेसे याच्यात जिरे घालूयात. आता ह्याच्यात दाणे नाही आपण घातल्यामुळे ना आपल्याला ह्याच्यात हँडमिक्सी फिरवता येणार नाही बरं का, नाहीतर काय होईल, आपले खोबरं आणि दाणे हे अगदी एकजीव होऊन जातील. आपण घोटून आज भाजी करणार आहोत म्हणून ह्याच्यात घातले, नाहीतर मग वेगळे शिजवून घ्यायचे आणि मग ते वेळेवर भाजीत घातले तरी सुद्धा चालू शकतं. आळू सुद्धा घेताना नेहमी कोवळा घ्यावा बरं का, नाहीतर मग तो शिजायला वेळ लागतो. म्हणजे अगदी कोवळी कोवळी छोटी पानं घ्यावी. आता आपली आळूची भाजी आणि आंबट चुका आणि दाणे सगळे छान शिजले गेलेत आहे की नाही. आता आपण गॅस बंद करूयात. नंतर हे मी 1.5 चमचा डाळीचं पीठ घेतलेलं आहे, ह्याच्यामध्ये पाणी घालून आपण हे एकजीव करून घेऊया. हे आपण भिजवलेलं डाळीचं पीठ घालून घेऊया. आता डाळीचं पीठ सुद्धा 2 पद्धतीने घालता येते. डायरेक्ट डाळीचं पीठ घालून भाजी घोटली तरी चालते, पण काही काहीला त्याच्यामध्ये गाठी होण्याची शक्यता असते. काही जणांना गाठी आवडतात, काही जणांना आवडत नाही, म्हणून या पद्धतीने केलं तरी सुद्धा चालू शकतं. आता हे आपण चांगलं घोटून घेऊया.
अजून मी खालचा गॅस बंदच ठेवलेला आहे. बऱ्याच वेळेला हँड मिक्सी किंवा मिक्सरमधनं सुद्धा ही भाजी काढून घेतात, पण अशी घोटून केलेली भाजी ही चवीला छान लागते. आता आपण गॅस लावून घेऊयात आणि त्याच्यात आपण हे पाणी घालून घेऊयात. आता आपल्याला किती घट्ट पाहिजे, किती पातळ पाहिजे त्या पद्धतीने आपण आळूची भाजी ही पाणी घालून शिजवून घेऊयात. आता शिजताना त्याच्यात काय काय घालायचं ते बघूयात बरं का. शिजताना त्याच्यामध्ये आपण एक मोठा डाव आपण याच्यामध्ये चिंचेचा कोळ घातला, चवीपुरतं मीठ, चवीपुरता गूळ. आळूची भाजी करताना त्याला मेथीचे दाणे, कढीपत्ता, मिरची, चिंच आणि गूळ या गोष्टी अगदी आवश्यक असतात बरं का, म्हणजे त्याने आपल्या भाजीला चव चांगली येते. हे पाही अशी साय आली की नाही, साय आली म्हणजे आपली भाजी शिजली असं आमची आजी सांगायची. अजून एक मिनिटभर आपण उकळूयात म्हणजे आपली भाजी चांगली शिजली जाईल. आणि त्याला आता खमंग आपण फोडणी देऊया. आळूच्या भाजी करता आपण तेल घेतलंय, तेल थोडंसं जास्त घेतलंय कारण आपली खमंग आपल्याला भाजी पाहिजे. तेल तापलं की त्याच्यामध्ये मोहरी घालूयात. मोहरी तडतडायला लागली, त्याच्यात आता आपण एक अर्धा चमचा मेथीचे दाणे घातले. गॅस बंद करूयात. त्याच्यामध्ये एक चिरलेली हिरवी मिरची आणि कढीपत्ता घालूयात. 2-3 लाल सुक्या मिरच्या घालूयात. हिंग, हळद, एक चमचाभर लाल तिखट आणि ही फोडणी आपण आपल्या भाजीवर घालूया. पुन्हा आपली भाजी आपण उकळायला ठेवूयात. तर थोडंसं मी याच्यात पाणी घालणार आहे बरं का, कारण काय की आपली एक 3 ते 4 मिनिटं आपल्याला ही भाजी शिजवून घ्यावी लागणार आहे, कारण आपण त्यात मेथीची फोडणी दिली आहे की नाही, ती मेथी आपली चांगली शिजली गेली पाहिजे, नाहीतर मग आपली भाजी चांगली लागणार नाही. लाल तिखट हे ऑप्शनल आहे, ज्यांना आवडतं त्यांनी घालावं, कारण काय की आमच्याकडे लाल तिखटाची फोडणी जरा जास्त आवडते, त्यामुळे मी याच्यात घातले, नाही घातलं तरी सुद्धा चालू शकतं. आहे की नाही, छान रंग आला की नाही भाजीला आपल्या. त्याच्यात आपण थोडं पाणी घालून एक 4-5 मिनिटं आपण उकळूयात, म्हणजे आपली आळूची भाजी चांगली शिजेल. आता घट्ट पातळ म्हणजे वाटीत वाढायची आहे का पानामध्ये वाढायची आहे, पानामध्ये वाढायची असेल तर थोडी घट्टसर, वाटीत वाढायची असेल तर थोडी पातळ, जशी आपल्याला आवडेल त्याप्रमाणे याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण कमी जास्त करायचं. आता एक 2 मिनिटं ही भाजी उकळली की त्याला मेथीचा छान स्वाद लागेल आणि आपली भाजी तयार झाली.
आहे की नाही आपली मस्त अळूची भाजी तयार झाली. मेथी पण आपण वरनं फोडणी दिली होती, ती पण छान शिजली गेली आहे. एखाद्या मोठ्या पातेल्यामध्ये फोडणी करून मग त्यात आपण तयार केलेलं अळूच्या भाजीचं मिश्रण होतं ते घालून जरी शिजवली तरी सुद्धा चालू शकते. आपली आंबट गोड चवीची मेथीच्या दाण्याच्या स्वादाची आपली अळूची भाजी तयार झाली. अळूची भाजी झाली. आता आपण पंचामृत करूया. पंचामृताला मुख्य काय लागतं तर चिंचेचा कोळ लागतो. साधारण एक 4 लोकांचं जर पंचामृत आपण करणार असू तर मोठ्या लिंबा एवढी चिंच भिजत टाकायची एक 3-4 तास, किंवा शिजवून घेतली उकडून घेतली तरी चालू शकते. आणि त्याचा घट्टसर असा गर काढून घ्यायचा. अंदाजे आपल्याला वाटी 1.5 वाटी तो गर लागतो. तेल तापलं की आपण त्याच्यामध्ये मोहरी घालूयात. गॅस लहान केला, एक पाऊण चमचा आपण मेथी घातली. आता त्याच्यामध्ये आपण एक 3 हिरव्या मिरच्या घातल्यात बरं का. थोडासा आपण याच्यामध्ये कढीपत्ता पण घालूयात. नेहमी कधी फोडणीमध्ये मिरची घातल्यानंतर तिचा असा रंग बदलला पाहिजे बरं का. कारण काय होतं, ती वाफवलेली मिरची, उकडलेली मिरची आणि तेलात परतून मग शिजवलेली मिरची, या तिन्ही मिरच्यांच्या चवीमध्ये फरक असतो. आता आपण ही पूर्ण परतून घेणार आहोत. आता आहे की नाही, मोहरी पण आपली झालेली आहे, मेथीनी पण छान लाल रंग आलेला आहे. आता याच्यात आपण हिंग, थोडीशी हळद आणि भिजवलेले खोबरं आणि दाणे घालणार आहोत. याच्यात आपण काजू सुद्धा घालू शकतो बरं का. आता थोडंसं लाल तिखट घालूयात. पाणी घालून एक 2-3 मिनिटं आपण छान उकळून घेऊयात. म्हणजे मेथीचा, कढीपत्त्याचा, मिरच्याचा स्वाद आपला सगळा पाण्यामध्ये उतरेल. 2 मिनिटं आपलं छान उकळलं गेलंय. त्याच्यात आता आपण 2 चमचे दाण्याचा कूट घालणार आहोत. त्याने छान घट्टपणा येतो. आणि आपण एक 1.5 चमचा भाजलेल्या तिळाचा कूट सुद्धा घातला. आता याच्यात आपण एक वाटीभर चिंचेचा कोळ घातला. चांगले 2-3 मोठे गुळाचे खडे घातले. चवीपुरतं मीठ. तर थोडंसं आणखीन पाणी घालूयात आणि हे पंचामृत आपण शिजवून घेऊयात. विदर्भामध्ये वगैरे पंचामृत हे घट्टसर असतं बरं का. हे प्रत्येक प्रांतामध्ये, प्रत्येक भागामध्ये पंचामृताची चव आणि पंचामृताची पद्धत थोडीफार वेगळी असू शकते. याच्यात थोडंसं पाणी घालूयात आणि आपल्याला घट्टसर पंचामृत पाहिजे म्हणून आपण मंद गॅसवर पंचामृत चांगलं शिजवून घेऊया.
याच्यात एक चमचाभर आपण सुकं खोबरं घालतोय बरं का, कारण काय होतं खोबऱ्याचे तुकडे पण घालतात, पण आमच्यासारख्या वयोवृद्ध लोकांना किंवा सिनियर सिटीजनना ते खोबरं खाता येत नाही, पण मग खोबऱ्याची चव नाही येत ना, म्हणून मग असं किसलेलं खोबरं एक चमचाभर घातलं तरी सुद्धा छान चव येते. नुसत्या तिळाच्या कुटाचं किंवा नुसत्या दाण्याच्या कुटाचं सुद्धा पंचामृत करतात. कारल्याचं किंवा पेरूचं पंचामृत करायचं असेल तर ज्यावेळेला आपण फोडणी केली की नाही पाणी घालायच्या आधी, त्यावेळेला कारलं किंवा पेरू त्याच्यामध्ये परतून घ्यायचा आणि मग पाणी घालून बाकीची कृती सेम. म्हणजे बेसिक जर आपल्याला पंचामृत येत असेल किंवा त्याची बेसिक कृती माहिती असेल तर आपण अनेको प्रकारचे पंचामृत करू शकतो. अगदी फणसाच्या गऱ्याचं सुद्धा पंचामृत छान लागतं बरं का. आहे की नाही? आता छान आपल्याला हवं तसं घट्ट झालंय. गार झाल्यावर आणखीन घट्ट होणार आहे बरं का ते, त्यामुळे इतपतच आपल्याला घट्ट वाटलं. आणि समजा त्यातनं तुम्हाला गार झाल्यावर घट्ट वाटलं तर थोडंसं पाणी घालायचं आणि आपल्याला हवं तसं करून घ्यायचं. आपलं पंचामृत सुद्धा तयार झालं आहे की नाही? अगदी घरातल्या गोष्टी आहेत. ठराविक गोष्टी जर आपण त्याच्यामध्ये वापरल्या तर आपली अळूची भाजी आणि पंचामृत उत्तम होतं. आणि आणखीन एक मला ह्याच्यामध्ये सांगायचं की बेसिक जर आपल्याला एखादी गोष्ट माहिती असेल की नाही, म्हणजे अळूची भाजी ही अशी करतात, ही बेसिक तुम्हाला माहिती, मग त्याच्यात तुम्ही आणखीन काही ॲड केलं किंवा आणखीन काही घालून त्याच्यात नाविन्यपूर्ण एखादी अळूची भाजीचाच प्रकार केला तरी सुद्धा चालू शकतो. आता पंचामृत सुद्धा, की पंचामृताची बेसिक कृती आपल्याला माहिती की त्याला मेथीचे दाणे, कढीपत्ता, मिरची, चिंच, गूळ ह्या गोष्टी लागल्या की आपलं पंचामृत उत्तमच होतं. मग त्याच्यामध्ये तुम्ही खूप व्हरायटी करू शकता. तुम्ही कारल्याचं पंचामृत करू शकता, तुम्ही गवारीच्या भाजीचं पंचामृत करू शकता, तुम्ही अगदी सफरचंदाचं सुद्धा पंचामृत करू शकता, बटाट्याचं पंचामृत करू शकता. अशा अनेक पद्धतीने आपण पंचामृत करू शकतो. म्हणून मला नेहमी म्हणायचं असतं की बेसिक कृती ती आपण आधी लक्षात घ्यावी आणि मग त्याच्यामध्ये आपण अनेक नाविन्यपूर्ण पदार्थ निर्माण करू शकतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेलच, नक्की करून बघा आणि कसे झाले पदार्थ हे कळवायला मला अभिप्रायामध्ये विसरू नका. असेच छान छान पारंपरिक पदार्थ बघण्याकरता आपल्या अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि एक सांगायचं राहिलं, हे सगळे पारंपरिक पदार्थ आपल्या मेजवानी वेजवानी या पुस्तकात तर आहेतच, परंतु आपल्या आज काय मेनूमध्ये सुद्धा पारंपरिक पदार्थांचे एक वेगळं आपण भाग केला आणि त्याच्यामध्ये सगळे पारंपरिक पदार्थ दिले. असं हे माहितीपूर्ण असलेलं आज काय मेनू हे पुस्तक तुमच्याकडे आहे का? नसेल तर लागली मागवून घ्या. त्याची सगळी माहिती आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. धन्यवाद.